शिवाजी महाराजांचा.
चल इलित, पाय तुला चांगला, मी हवेत जाशील. इलित कर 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 कर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत महादुर्ग Adventure सोबत श्रीमलंगडाची भटकंती करण्यासाठी. तर आपल्याला 6:30 पायथ्याला पोहोचायचं आहे, आता 6 वाजलेत. तर चला तर मग निघूया आपण आपल्या आजच्या टार्गेटकडे.
तर आपण एवढा बालेकिल्ला सर करणार आहोत आज आणि त्याच्यासाठी सेफ्टी इक्विपमेंट आपल्याला लागणार आहेत फक्त पाईप पॅचसाठी.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला ट्रेक झालेला आहे चालू आणि आजचा ट्रेक आपला जंगल ट्रेक असणार आहे. नॉर्मली लोक पायथ्यापासून वरती जातात, पण आपण आज फिरून जंगलांमधून वरती जाणार आहोत. जंगल ट्रेकला कंटिन्यू चढावं लागतोय आणि घाम बघू शकता तुम्ही, बघा नाकाच्या मधून खाली पडतंय. हा, जंगल ट्रेक पडलाय मागात, कंटिन्यू चढावं लागतोय.
हालत झाले बेकार.
मग दिनेश कसं वाटतंय?
खूप ॲडव्हेंचर खूपच जास्त आहे.
ठीक आहे, तरी पण आपल्याला वरती पोचायचं आहे.
मित्रांनो, आपण ही जंगलाची वाट चढून आल्यानंतर आता ह्या वाटेने आपण पीरमाचीवर जाणार आहोत. ही आहे ती पीरमाची आणि त्याच्यावरती ती जी दिसते ती सोनमाची आणि हा वरचा आहे तो बालेकिल्ला. मित्रांनो, तुम्हाला malanggad ला यायचं असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला kalyan स्टेशनला यायला लागेल. तिथून 20 किलोमीटर अंतरावर malanggad आहे आणि येण्यासाठी टॅक्सी किंवा बसची सेवा देखील उपलब्ध आहे. तुम्ही बसनी 50 रुपये तिकीट काढून malanggad च्या पायथ्याला येऊ शकता किंवा काळी पिवळी इको देखील येते. मित्रांनो, या पायऱ्या चढून आल्यानंतर इथे तुम्हाला समोर मस्जिद बघायला मिळेल आणि मस्जिदीच्या बाजूने हा जो मार्ग जातो हा गडावरती घेऊन जातो. अशा रीतीने आपली सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि आपण आता मस्जिदीच्या इथून आलो, त्याला पीरमाची असे बोलतात. त्यानंतर इथून तुम्हाला आता कच्चा रस्ता बघायला मिळेल, पूर्ण अशी दगडी आणि ही आपल्याला पूर्ण चढाई चढून वरती जायचं आहे. मित्रांनो, आपण त्या बंगल्यापासून सुरुवात केली ट्रेकिंगला, मग ती जंगलाची ट्रेक पार करून पीरमाचीवरून हा भाग चढत आहोत आणि इथून वर गेला इथं आता पायऱ्या पाहायला मिळतील आणि वरती गडाचा पहिला दरवाजा हा इथे बाजू. मित्रांनो, इथून चालू होतात पायऱ्या आणि डाव्या बाजूला तुम्ही बघाल तर पूर्ण कातळगड आहे आणि उजव्या बाजूला खोल दरी आहे. मित्रांनो, गडाच्या पहिल्या दरवाजापासून वरती आल्यानंतर गडाचा दुसरा दरवाजा पाहायला मिळतो, जो की चोर दरवाजा आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे चोर दरवाजा. आपण आतमध्ये जाऊन बघूया तो कसा आहे.
हा ना, कसं जायचं? सोनमाचीवरती आल्यानंतर इथे तुम्हाला थोडेफार गडाचे अवशेष पाहायला मिळतील आणि समोर बुरुज आहेत. इथे एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि त्याच्या बाजूलाच अजून एक पाण्याचं टाकं आहे आणि या पाण्याच्या टाक्यात पाणी सुद्धा आहे. इथे मित्रांनो तुम्हाला गडाची तटबंदी पाहायला मिळते. तुम्हाला 360 कॅमेऱ्याने दाखवतो. मित्रांनो, सोनमाचीच्या एकदम कोपऱ्याला आल्यानंतर तुम्हाला इथे पूर्वीच्या काळाचं टॉयलेटचं बांधकाम पाहायला मिळेल. मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो ते कसं आहे. मित्रांनो, आता आपली सोनमाची फिरून झालेली आहे, तर आता आपल्याला बालेकिल्ल्याकडे जायचं आहे. आणि मित्रांनो, बालेकिल्ल्याकडे जात असताना दोन लोखंडी पोल बघायला मिळतात, ते खूप रिस्की आहेत. त्यामुळे आपण महादुर्ग ॲडव्हेंचरसोबत ते पोल एकदम सेफली पार करणार आहोत. मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे लोखंडी पोल पार करण्यासाठी. तर सगळे पुढे गेलेत, आपण मागे होतो, आता पुढे जाऊया. मित्रांनो, सोनमाचीपासून थोडंसं पुढे आल्यानंतर इथून कातळ पायऱ्या चालू होतात आणि ह्या इथे बघाल तर दोन लोखंडी खांब आहेत. आता ते लोखंडी खांब पार करून आपल्याला पुढे जायचे बालेकिल्ल्यासाठी.
हा.
काय करायचंय?
पुढे चल, त्या रोपच्या तुला त्या साईडला जायचे.
अरे असं कसं झालं इथून?
चल ना त्या पायरी.
ये.
ये तू काय ना होत
पोचलो भावांनो. मित्रांनो आता कठीण पॅच पार झालाय, आता आपल्याला जायचंय बालेकिल्ल्यावरती. चला तर मग निघूया. अरे टोपरा हलतंय वरचं. मित्रांनो लोखंडी पाईप पार करून गेल्यानंतर इथून थोड्याशा पायऱ्या लागतात आणि इथून पूर्ण खडी चढाई लागते बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी. हे बघा यश चाललाय आणि समोर अजून एक जण चाललेत. आणि ह्या इथं परत एक रिस्की पॅच आहे, इथे पोल दिसतो का लोखंडी, तो पार केल्यानंतर आपण बालेकिल्ल्यावर पोहोचू. इथून चढून वरती आल्यानंतर इथे अजून एक लोखंडी पॅच बघायला मिळतो. हा पाईप चढून आपल्याला बालेकिल्ल्यावर जायचं आहे. इथे एक छोटासा पॅच राहिला, मग आपण बालेकिल्ल्यावर पोहोचू. मित्रांनो malanggad हा तीन भागात विभागला जातो. ही जी आहे पीरमाची, ती समोर दिसते ती सोनमाची, आणि सोनमाचीच्या कोपऱ्याने आल्यानंतर इथे तुम्हाला लोखंडी पाईप लागेल, तो पार केल्यानंतर ही जी वाट ही जाते ती बालेकिल्ल्याला. फायनली मित्रांनो येऊन पोहोचलो आपण वरती बालेकिल्ल्यावरती. तुम्ही माझ्या मागे बघू शकता बालेकिल्ला, तिथे भगवा ध्वज सुद्धा आहे. आता आपल्याला बालेकिल्ल्यावर काय काय ते बघायचं आहे. मित्रांनो तुम्ही कधी मलंगगडावर येत असाल तर कोणत्या तरी टीमसोबत या, कारण की जे एक दोन पॅच आहेत जे लोखंडी पोल किंवा पुढे आल्यावर क्रॉस पाईप लागतो हे खूप रिस्की आहे. तिथे जर तुमची छोटीशी जरी चूक झाली तर तुमचा जीवसुद्धा जाऊ शकतो.
वरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बालेकिल्ला बघायला मिळतो. बालेकिल्ला बघाल ना मित्रांनो, खूप मोठा आहे आणि हा बालेकिल्ल्याचा एंट्रन्स आहे. आणि त्याच्याच बाजूला जर वरती बघाल खूप मोठ्या खिडक्या आहेत अशा वरती. आणि ह्याच्यामध्ये ज्या चिरा आहेत ह्याच्यामध्ये आधी सागवानाचे लाकूड होते आणि वरती छतसुद्धा होतं. खूप छान कंस्ट्रक्शन आहे. बालेकिल्ल्याच्या पासून थोडंसं बाजूला आलं इथं खूप मोठं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. आणि मित्रांनो बालेकिल्ल्यावरती 7 पाण्याचे टाके आहेत. अजून 2 पुढे तुम्ही बघू शकता. ते शेवटी एक भगवा ध्वज आहे, तिथेपर्यंत पाण्याचे टाके आहेत. मोठ्या टाक्यापासून थोडंसं पुढे आल्यानंतर इथे अजून 2 पाण्याचे टाके लागतात. आणि पाण्याच्या टाक्याच्या मधून अशी जागा आहे पुढे जाण्यासाठी.
वीर छत्रपती संभाजी महाराजांचा, राजमाता जिजाऊंचा. नमो पार्वती पते हर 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 गणपती बाप्पा.
मित्रांनो आता आपल्याला उतरायचं आहे खाली आणि खाली उतरताना रॅपलिंग करत उतरायचं आहे. चला आता मग लवकर निघूयात खाली. तर मित्रांनो आता आपण गड उतरण्यासाठी सुरुवात केली आणि ते आता समोर जराशी ट्रॅफिक लागली <laughs> म्हणजे ते पोल क्रॉसिंग करतायत तिथून. आणि पोल क्रॉसिंग केल्यानंतर पुढे 2 पाईप लागतात जिथून आपण वरती आलो आणि त्याच ठिकाणाहून आता आपल्याला खाली रॅपलिंग करत उतरायचं आहे. तर बघू आता किती वेळ लागतो खाली उतरण्यासाठी. दादा रॅपलिंग करायला किती फीट आहे खाली?
120.
120. झालं मित्रांनो, आता अर्धा चढून झाल्यानंतर आपल्याला रॅपलिंग करायची आहे. मित्रांनो आता आपल्याला पण जायचं आहे इथून खाली आणि आता वाटते थोडीशी भीती, बघू आता काय होतं खाली जाऊन.
हा, ये ये खाली जा. हँग झाला ना, तुला सांगितलं मी, रिलीज कर. सोडत जा, सोडत जा, सोडत जा, सोडत जा. रिलीज कर, कर रिलीज, कर रिलीज. पाय तुला सांगला मी, हवेत जाशील. रिलीज कर, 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 कर.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ज्या लोकांना वरती पोहोचणं शक्य होत नाही ते लोक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून malanggad कसा आहे ते बघू शकतील. चला तर मग नवीन ठिकाणी परत भेटूया. चला तर मग जय शिवराय.
जय शिवराय.